नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत भोपळ्याची घारी. भोपळ्याची घारी बनवण्यासाठी मी 5 वाटी भोपळा खिसून घेतलेला आहे. त्यात आता निम्म्या प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा आहे. मी 2.5 वाटी गूळ त्यात घातलं आहे. तर हलवून आपल्याला ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एका हातात मोबाईल, एका हातानं करणं थोडं अवघड जात आहे, त्यामुळं प्लीज समजून घ्या. असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता, गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे. रंग तुम्ही त्याचा बघू शकता, आपल्या गुळाचं अगदी वितळून पाणी झालेलं आहे. व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. प्लीज रेसिपीज माझ्या आवडत असतील तर माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बघू शकता व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला ते गार करून घ्यायचं आहे. आता एक चिमटभर मीठ टाकलेलं आहे. त्यात आता बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता, असं मी मळून थोडा वेळ ते ठेवलेलं आहे. थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवून मग ते ते परत तेल लावून मळून घ्यायचं आहे. आता त्यातून एक गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे हवा त्या आकारात. मी थोडं मोठं मोठंच बनवलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला छोटं छोटं हवं असेल तर छोटं छोटं घेऊ शकता. आता लाटण्यासाठी मी माझ्या नवऱ्याची मदत घेतली होती कॅमेरा पकडायला. सो हे जमलेलं आहे, दोन्ही हातांनी लाटायला लागतं त्यासाठी. बघू शकता मी लाटलेलं आहे. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं मी, तर ते त्यात घालायचं आहे तेलात. थोडं बारीक गॅसवरच, हे मीडियम गॅसवर तळायचं आहे, बारीक गॅस मीडियम गॅस. त्यात गूळ घातलेला असल्यामुळे लगेच करपून येतं ते, त्यामुळं आत शिजलं भाजलं जात नाही, तळलं जात नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे बनवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much.